म्हणजे तुम्हाला दाखवा ठेवू नका.
हे जगण्याचा जेव्हा काळ आहे त्या काळामध्ये इतरांसाठी ते इतरांसाठी म्हणजे.
घेतले त्यांनी घरच्यासोबत राहिले 2-3 दिवस. झाल्यावर.
खूप मोठी गोष्ट आहे. मला वाटतं आपण किती उच्च शिक्षण घ्या, मान नाही आणि त्यामुळे या पद्धतीने असे वाढदिवस साजऱ्या करण्यापेक्षा किंवा कुठल्याही
या सर्व मान्यवरांचं मी दिव्य सेवा प्रकल्पाच्या वतीने या ठिकाणी पुनश्च स्वागत करतो.
दादा, आज अनोखा वाढदिवस इथं या ठिकाणी साजरा केला, त्यामागची काय भूमिका होती?
त्याच्या मागची भूमिका अशी, आपण पाहतोय रस्त्यावरती फिरणारा अनेक मनोयात्री आपल्याला दिसतात, बेघर दिसतात, बेवारस दिसतात. ह्या दिव्यसेवा प्रकल्पामध्ये शेकडो मनोयात्री आहेत ज्यांना आपण पाहिलं, खूप वेळा पाहिलं असेल आपल्या अवतीभोवती शी सू केस वाढलेले. अशा मनोयात्रींना इथे आणल्याच्या नंतर यांनाही आपल्याला भारतीय असण्याचा अधिकार मिळावा, आपणही आपल्याला नातेवाईक आहेत, आपणही मनोरुग्ण नसून आपल्याला एक जीवन जगता आलं असं पाहिजे, अशा इच्छातून या परिस्थितीमध्ये आपलाही वाढदिवस व्हावा त्या निमित्तानं आज यांचा वाढदिवस आपण इथे साजरा केलेला आहे.
किती मनोयात्री आपल्या आश्रमामध्ये आहेत?
आज रोजी आपल्याकडे 103 मनोयात्री आहेत, त्याच्यामध्ये 30 जण आपल्याकडे अनकॉन्शियस पेशंट आहेत जे आज काही काही नवीन सकाळी आलेले आहेत. त्याच्यामध्ये 82 लोक आज समोर बसून त्यांचा सामूहिक वाढदिवस आपण इथं साजरा केलेला आहे, ज्याला आपण शेकडो मनोयात्रींचं नाव दिलेलं आहे.
सर, अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, आपण उपस्थिती लावली, काय नेमक्या भावना व्यक्त करा?
खरं तर दिव्य सेवा प्रकल्प ही जी एक सामाजिक संस्था आहे ही साधारणपणे सन 2014 पासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक अनाथ, त्याचबरोबर अपंग असतील, मनोरुग्ण नागरिक असतील, जे बेघर आहेत, बेवारस आहेत, अशा नागरिकांसाठी स्त्री आणि पुरुष असतील त्यांच्यासाठी काम करत आहे. आणि हे काम जे आहे हे सन्माननीय अशोक काकडे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई काकडे हे दाम्पत्य आणि त्यांची टीम जी आहे ते अतिशय मनोभावेपणे हे सगळं काम करत आहे. आज 27 जानेवारी या ठिकाणी जे स्त्री पुरुष नागरिक आहेत, जे या संस्थेमध्ये दाखल आहेत, जे आपल्या घरापासून हजारो कोसो मैल दूर आहेत, किंबहुना ज्यांना आपल्या पालकांविषयी, आपल्या आईवडिलांविषयी किंवा जे नातेवाईक आहेत त्यांच्याविषयी कुठलीही माहिती नाही, आपला जन्मदिवस कधी आहे हे पण त्यांना माहीत नाही. आणि असं असताना आज या दिव्य सेवा प्रकल्पाच्या माध्यमातून या सर्वांचा एक सामूहिक वाढदिवस 27 जानेवारीला साजरा करण्यात येत आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचा योग आला. मला वाटतं याच्यासारखी दुसरी संधी जी आहे ती कुठली नसावी. या संस्थेच्या माध्यमातून या सर्वांसाठी जे काम केले जाते ते खरोखरच अतिशय स्तुत्य असं काम आहे. त्यावेळेला संत गाडगेबाबांनी म्हटलं होतं की देव जो आहे हा देव दगडात किंवा देवळात नसून तो माणसात आहे. आणि हे प्रत्यंतर जे आहे ते इथं आल्यानंतर आपल्याला साक्षात पाहायला मिळतं. आणि खरं तर आपण असं म्हणतो की आपल्या प्रत्येकाचा वाढदिवस असेल तर आपण कुठल्या तरी एका वेगळ्या ठिकाणी जाऊन साजरा करतो, परंतु या ठिकाणी येऊन या सगळ्या बांधवांबरोबर आपला वाढदिवस साजरा करण्यामध्ये खरं तर एक वेगळं असं त्या ठिकाणी आनंद आहे. आणि आज या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघितला तो आनंद बघितल्यानंतर खरोखर मनामध्ये या संस्थेविषयी आणि या सगळ्यांविषयी एक कृतज्ञतेची भावना निश्चितपणे आमच्या सगळ्यांची निर्माण झालेली आहे. आज या ठिकाणी अनेक सामाजिक उपक्रमामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. या संस्थेच्या कार्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि जाता जाता एवढंच सांगतो, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. Thank you.